वैद्यकीय क्षेत्र असो किंवा सामाजिक क्षेत्र असो यात गरीब व गरजू लोकांना मोफत वैद्यकीय सेवा तसेच सामाजिक कार्यात खूप मोठे योगदान देणारे समाज म्हणजे जैन समाज आहे असे उद्गार छत्रपती शिवाजी महाराज सरोपचार रुग्णालयाचे डीन डॉक्टर संजीव ठाकूर यांनी काढले ते भारतीय जैन संघटना जैन सोशल ग्रुप सोलापूर सेंट्रल व युगंदर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच स्वर्गीय मातोश्री जेटी देवी छाजेड पिताश्री मोहनलाल छाझेड यांच्या स्मृतीप्रित्यर्थ मोफत दोन दिवसीय प्लास्टिक सर्जरी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी बी जे येस राज्याध्यक्ष केतनबाई शहा तर अमेरिका स्थित डॉ राज लल्ला यांची धर्मपत्नी ललिता लल्ला यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी युगंदर हॉस्पिटलचे डॉक्टर विलास हरपळे डॉक्टर अभिजित वडगावकर डॉक्टर अमित बसनवर जैन सोशल ग्रुपचे संजय भाई शहा गौतम संचेती अशोक छाजेड भारतीय जैन संघटनेचे श्याम पाटील अभिनंदन विभूते प्रवीण बलदोटा रवींद्र गांधी गौतम संचेती यांची प्रमुख उपस्थिती होती उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय डॉक्टर शरद दीक्षित यांच्या स्मरणार्थ मातोश्री देवी छाजेड व पिताश्री मोहनलाल छाजेड यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले

आगे भी कभी जरूरत पड़ी जरूर हमारा मन बना रहेगा तो ये काम हम करते हैं, ऊपर है। है। के आदेश से सहयोग रहता है और एक टीम वर्क का काम है सबका बहुत ही अच्छा सहयोग मिला हॉस्पिटल वालों का जैसे ही सिविल में गए सर को कहने का मतलब कल सिर्फ कल पांच मिनट में शॉर्ट नोटिस में हमको उन्होंने डी सर ने परमिशन दे दी या भैया हरपाली सर बोलो पर सर बोलो इनका भी कल साहब ने पंद्रह मिनट में सिर्फ मीटिंग किया सबको तुरंत ऑर्डर दे दिया अभी आना है ये करना है वो करना है